नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. तर हायकोर्ट व लिपिक शिपाई पदाची जाहिरात आलेली आहे, त्याचाच विचार करून आपण टेस्ट सिरीज पण सुरू केलेली आहे TURNING POINTS या ॲपवरती. तर शिपाई पदासाठी आहे फी 51 रुपये आणि लिपिक पदासाठी आहे 99 रुपये. नक्की एकदा जॉईन करून बघा, त्याच्या PDF पण तुम्हाला डाउनलोड करून प्रिंट काढून सोडवता येऊ शकतात. तर तसेच आपण लिपिक पदासाठी मागील प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण आपण पाहणार आहोत गणित व बुद्धिमत्तेचे. तर बघा, आता मागच्या ड्युअल लँग्वेजमध्ये प्रश्न आले होते, इंग्लिश आणि मराठी. तर हे बुद्धिमत्तेचे प्रश्न आहेत. तर बघा, प्रश्न पहिला आहे, खालील क्रमात असे किती 8 आहेत ज्यांच्या आधी लगेच 6 आहे पण नंतर लगेच 5 नाही. 6 आणि 5. आता बघा, 8 ही संख्या शोधायची आहे. इथं 8 आहे पण अगोदर 6 आहे आणि नंतर 5 आहे, त्याच्यामुळे ही संख्या येणार नाही. तर हे पण येणार नाही. अगोदर 8च्या अगोदर 6 पाहिजे. हे एक येऊ शकते, परत हे एक येऊ शकते आणि हे म्हणजे किती वेळेस 8 1 2 3 1 2 3, 3 वेळेस, म्हणजे आपलं उत्तर आहे हे. तर चला पुढचा प्रश्न पाहू. प्रश्न आहे, जर कॅट आणि बोट हे कोड भाषेत अनुक्रमे XZG कॅटसाठी XZG आणि बोटसाठी YLZG, तर MAP या भाषेसाठी कोणता कोड वापरलेला आहे? बघा, ही आपण ABCD लिहिलेली आहे यमपर्यंत, परत तिथून उलट MNOPQ असे लिहित गेलेले आहे. तर बघा, कॅटसाठी काय घेतले, एक्स घेतले, कॅट CX म्हणजे त्याच्या खालचा अक्षर इथे घेतला आहे. एसाठी झेड आणि परत टीसाठी जी, टीसाठी जी. तर तसेच MAPसाठी आपल्याला काय येईल, तर एमसाठी एन येईल, परत एसाठी झेड आणि पुढे आहे पी, पीसाठी काय येईल तर के. म्हणजे आपलं उत्तर काय आहे तर NZK हे 1 नंबरचं आपलं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे, QSPM चा संबंध KMJGशी आहे, तर ZRTLचा संबंध कशाशी आहे? मग इंग्रजी वर्णमालेत क्यू हा 17व्या नंबरला आहे, एस 19, पी 16व्या आणि एम आहे 13व्या नंबरला. तर याच्यातून प्रत्येक याच्यातून वजा 6 केला आहे. किती? वजा 6.
तर तसंच बघा Z R T L. Z किती नंबरला आहे? 26, आर आहे 18 नंबरला, टी 20 नंबरला आणि एल आहे 12. वजा 6 केलं तर 20 नंबर येते, 20 नंबरला आहे टी, याच्यात 18तून 6 गेले 12 येतात, तर 12 नंबरला आहे एल, 20मधून 6 गेले 14, 14 नंबरला आहे एन आणि 12तून 6, 6 नंबरला आहे एफ. तर आपलं उत्तर आहे टी एल एन एफ हे आपलं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे नगिना पुष्पापेक्षा उंच आहे. नगिना पुष्पापेक्षा उंच आहे. पुढे काय म्हणलंय? पण मनीषा इतकी उंच नाही, म्हणजे नगिनापेक्षा मनीषा उंच आहे, सॉरी मनीष. रमा नमितापेक्षा उंच आहे. रमा नमितापेक्षा उंच आहे, नमिता, पण पुष्पा इतकी उंच नाही, म्हणजे रमापेक्षा उंच कोण आहे तर पुष्पा. यापैकी सर्वात उंच कोण आहे? बघा आता मनीषच्या लहान कोण आहे? नगिना. परत पुष्पापेक्षा उंच आहे नगिना, म्हणजे इथं पुष्पा, आणि पुष्पापेक्षा लहान कोण आहे तर रमा, आणि सगळ्यात लहान कोण येईल तर नमिता. तर प्रश्न विचारला आहे सर्वात उंच कोण आहे, तर सर्वात कोण उंच आहे तर मनीष, हे आपलं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न आहे गटात न बसणाऱ्या संख्यांची जोडी शोधा. संख्या लक्षपूर्वक बघा तुम्ही. 46 64 म्हणजे 46ची उलट संख्या 64, 97ची उलट संख्या 79, 77ची 77च येते उलट, पण 52ची उलट संख्या काय येईल तर 25, पण इथं काय आलं आहे 15, म्हणजे हे गटात बसणार नाही जोडी. तर हे आपलं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न आहे जर एक्स म्हणजे बेरीज, लेस दॅन म्हणजे वजाबाकी आणि बेरीज म्हणजेच भागाकार आणि ग्रेटर दॅन म्हणजे गुणाकार, भागाकार म्हणजे समान आणि वजाबाकी म्हणजेच पेक्षा जास्त आणि समान म्हणजेच पेक्षा कमी. तर खालील कोणते सत्य आहे ते सांगा. तर मग आपण 3 नंबरचा ऑप्शन घेऊ.
ग्रेटर दॅन म्हणजेच गुणाकार गुणिले 2, बेरीज म्हणजेच भागाकार आणि परत समान म्हणजे लेस दॅन, समान म्हणजे लेस दॅन 10, लेस दॅन म्हणजेच वजाबाकी वजा 4 आणि गुणाकार म्हणजेच बेरीज. बघा दो बे एक बे बे एक बे कटला, इथं एक आलं, 5 1 5, 10, 10तून 4 गेले 6 राहिले, प्लस 8, 8 आणि 6 14 आणि हे 5, म्हणजे 5पेक्षा 14 जास्त आहे. उत्तर बरोबर आहे. म्हणजे आपलं उत्तर काय येईल तर हे उत्तर आहे, उत्तर हे आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे श्याम पूर्वेकडे तोंड करून होता. बघा दिशा बघा अगोदर, उत्तर, पूर्व, पश्चिम आणि खाली आहे दक्षिण. तर श्याम कुठे होतात? पूर्वेकडे तोंड करून, म्हणजे इकडं तोंड होतं त्याचं. तर तो 10 किलोमीटर पुढे चालला, 10 किलोमीटर पुढे चालला. परत काय म्हटले, नंतर उजवीकडे, म्हणजे त्याचं पूर्वेकडे तोंड होतं म्हणजे त्याचा उजवा हात हा दक्षिणेकडे असेल तर किती केला तो 3 किलोमीटर दक्षिणेकडे. परत काय म्हटलं आहे, पुन्हा तो उजवीकडे वळला. परत त्याचं दक्षिणेकडे तोंड असल्यानंतर त्याचा उजवा हात हा पश्चिमेकडे राहील, तर 4 किलोमीटर हा पश्चिमेकडे गेला, चालला. त्यानंतर तो मागे वळला, परत इकडं मागे वळला, इथंच थांबला पण मागे वळून थांबला. तो कोणत्या दिशेला तोंड करून आहे? तर बघा आता मागे वळला म्हणजे इकडं कोणची दिशा आहे तर हे पूर्व दिशा आहे, म्हणजे उत्तर काय आपलं हे पूर्व. चला पुढचा प्रश्न घेऊ. इंद्र डावीकडून, हे डावी बाजू आणि हे उजवी बाजू. इंद्र डावीकडून 7व्या आणि जया उजवीकडून 5व्या स्थानावर आहेत. इकडून किती? 7वा. कोण? इंद्र. जे इथं किती विद्यार्थी मुलं असतील तर 6 मुलं असतील. ह्याचा 7वा म्हणजे इकडं 6 मुलं. आणि जया उजवीकडून 5व्या स्थानावर, ही उजवी बाजू, तर जया 5व्या स्थानावर आहे. इकडं किती विद्यार्थी मुलं असतील तर 4 मुलं. जेव्हा ते त्यांची जागा बदलतात, आता इकडं इंद्रच्या जागी कोण आलं? जया. आणि जयाच्या जागी इंद्र आला. तर जया आदलाबदल केल्यानंतर बरं का, जया उजवीकडून 19व्या स्थानावर आहे. तर उजवीकडून जया काय आहे तर 19व्या स्थानावर आहे. म्हणजे इथं इकडे एकूण विद्यार्थी किती आहेत 19 आणि हे किती 6 विद्यार्थी, 6 प्लस 19 किती झाले 25. जे डावीकडून इंद्रचे स्थान काय आहे हे विचारलं आहे. आपण एकूण विद्यार्थी काढलोत. तर डावीकडून जयाचे स्थान विचारलं आहे आपल्याला. डावीकडून म्हणजे आता डावीकडून इंद्रचे स्थान विचारले, सॉरी इंद्रचे स्थान किती, डावीकडून इंद्रचे स्थान. म्हणजे आता बघा एकूण विद्यार्थी किती आहेत 25 आहेत. आता इंद्र इथं आहे म्हणजे जयाच्या ठिकाणी उजवीकडून जया किती नंबरला होती तर 5व्या नंबरला होती. म्हणजे इकडं किती विद्यार्थी होते तर 4. तर 25 वजा 4 करू 21. म्हणजे इंद्राचे स्थान डावीकडून किती येईल 21व्या स्थानी आहे तो. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न बघा, चित्रातील महिलेकडे बोट दाखवत राजू म्हणाला. हे चित्र आणि हे राजू. तर काय म्हणाला, तिच्या आईचा एकच नातू आहे. ह्या चित्रातील आईचा आई आणि नातू, तिला फक्त एकच नातू आहे, एकच नातू आहे ज्याची आई माझी पत्नी आहे. आता ह्याची आई ह्याची पत्नी आहे म्हणजे तर हिला जर एकच नातू आहे, हिच्या आईला एकच नातू आहे म्हणजे हिचाच मुलगा तो. तर चित्रातील कोण आहे, राजूची हे पत्नी आहे. म्हणजे उत्तर काय आहे तर हे आपलं उत्तर आहे. TURNING POINTS या ॲपवरती आपण हे टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. तर नक्की एक वेळेस तुम्ही जॉईन करून बघा. फीस पण काही जास्त नाही, 51 रुपये आणि 99 रुपये. या शिपाईसाठी 51 आणि लिपिकसाठी 99 रुपये आहे. तर नक्की एक वेळेस जॉईन करून बघा. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. ब हा अपेक्षा दुप्पट वयाचा आहे. ब अपेक्षा दुप्पट वयाचा आहे परंतु फ पेक्षा दुप्पट लहान आहे. ब हा फ पेक्षा लहान आहे म्हणजे फ ब पेक्षा मोठा आहे. क हा अ च्या वयाच्या निम्मा आहे. क हा अ च्या वयाच्या निम्मा आहे म्हणजे अ पेक्षा पण लहान क. पुढे परंतु ड पेक्षा दुप्पट मोठा आहे. कोण? ड पेक्षा दुप्पट मोठा आहे म्हणजे ड हा क पेक्षा पण लहान आहे. तर काय दुसरा सर्वात मोठा कोण आहे? तर दुसरा हा फ हा सगळ्यात मोठा आहे. तर 2 नंबरला कोण येईल तर ब. हे आपलं उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण.
प्रश्न बघा, मागील परीक्षेत लिपिक परीक्षेमध्ये ड्युअल लँग्वेजमध्ये प्रश्न आलेले होते, त्यामुळे आपण इंग्लिश आणि मराठी दोन्ही भाषेतील इथं प्रश्न ठेवलो आहोत. तर चला प्रश्न आहे, जर पाण्याला काळे, काळ्याला झाड, झाडाला निळे, निळ्याला पाऊस, पावसाला गुलाबी आणि गुलाबी रंगाला मासे असे एका विशिष्ट भाषेत म्हटले तर त्या भाषेत आकाशाचा रंग काय म्हणतात? तर आकाशाचा रंग काय आहे? निळा. पण आपण धावपळ गडबडीत प्रश्न सोडवच्या नादात पटकन निळ्याला टिक करतो आणि पुढे जातो. पण इथं काय सांगितलं आहे, निळ्याला काय म्हटलं आहे? पाऊस. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे तर पाऊस हे आपलं उत्तर असणार आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे, मुलांच्या रांगेत श्रीनाथ डावीकडून, हे डावी बाजू आणि हे उजवी बाजू, तर डावीकडून 11व्या स्थानी आहे कोण? श्रीनाथ. आणि व्यंकट उजवीकडून 24व्या क्रमांकावर आहे. व्यंकट उजवीकडून 24व्या स्थानी आहे. जर त्यांनी त्यांच्या जागा बदलल्या तर श्रीनाथ डावीकडून 5व्या क्रमांकावर येतो. तर बघा, तर इथं कोण येईल? व्यंकट. आणि व्यंकटच्या जागी कोण येईल तर श्रीनाथ येईल. तर श्रीनाथ डावीकडून 5व्या क्रमांकावर आहे, म्हणजे डावीकडून श्रीनाथची बाजू कितवा क्रमांक आहे तर 5वा आहे. म्हणजे काय बघा, तर इकडं टोटल विद्यार्थी किती आहेत? 24 विद्यार्थी. किती? 24. कारण की उजवीकडून व्यंकटचा क्रमांक आहे 24व्या स्थानावर आणि त्याच ठिकाणी त्यांची अदलाबदल केल्यानंतर श्रीनाथचं डावीकडून किती स्थान सांगितलं आहे तर 5वं. म्हणजे इकडं किती विद्यार्थी आहेत? 4 विद्यार्थी आहेत. प्लस 4 किती झाले हे? 28. तर काय विचारलं आहे तर रांगेत किती मुले आहेत? तर किती मुले आहेत हे? 28, एकूण 28 मुले आहेत. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे, गटात न बसणारा वेगळा शब्द शोधा. बघा आता लक्षपूर्वक बघा, डोळा, कान, चेहरा आणि त्वचा. तर हे डोळा, कान आणि हे त्वचा ज्ञानेंद्रिय म्हणजे सेन्स ऑर्गन आहे. तर चेहरा हे सेन्स ऑर्गनमध्ये येत नाही, म्हणजे वेगळा शब्द कोणता आहे तर हा चेहरा हे वेगळा शब्द आहे. बघा पुढचा प्रश्न काय, दिलेल्या पर्यायामधून संबंधित संख्या निवडा. 3 वजा 6 याचा संबंध, तसेच वजा 6चा संबंध कोणत्या संख्येशी आहे? तर बघा इथं काय केलं आहे, वजा 2 गुणुले केला आहे, 3 दोन्ही 6 म्हणजे वजा 6 आले. परत तसा संबंध आपण वजा 6 वजा वजा 2ने गुणुता, 6 दुनी 12, वजा वजा किती झालं अधिक, म्हणजे 12 हे आपलं उत्तर आहे. वजा येणार नाही कारण की इथं वजा इथं वजा आहे, वजा वजा हे अधिक होते. तर उत्तर काय आहे तर 12. तर पुढचा प्रश्न आहे, रक्तदाब मोजण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणाचे नाव काय आहे? रक्तदाब मोजण्यासाठी स्फिग्मोमॅनोमीटर हे उपकरण वापरतात. स्टेथोस्कोप पण रक्तदाब मोजण्यासाठी वापरतात, पण हे मुख्य उपकरण रक्तदाब मोजण्यासाठीचे नाही, तर हे मुख्य उपकरण आहे स्फिग्मोमॅनोमीटर हे आहे. स्टेथोस्कोपसाठी रक्तदाबाचा आवाज मोजतात. काय? रक्तप्रवाहाचा आवाज ऐकण्यासाठी मदत होतो, पण मुख्य रक्तदाब मोजण्यासाठी मुख्य उपकरण आहे तर स्फिग्मोमॅनोमीटर आहे. थर्मामीटर हे शरीराचे तापमान मोजते आणि ॲनिमोमीटर हे वाऱ्याचा वेग मोजलो जातो याच्याने. तर उत्तर आहे आपण स्फिग्मोमॅनोमीटर हे उत्तर आहे. तर चला पुढचा प्रश्न घेऊ आपण. प्रश्न आहे, एक माणूस पूर्वेकडे, बघा तर दिशा उत्तर, पूर्व, पश्चिम आणि हे दक्षिण. तर पूर्वेकडे इथं आहे, त्यानं काय पूर्वेकडे 1 किलोमीटर चालतो, हे 1 किलोमीटर. परत नंतर तो दक्षिणेकडे वळतो किती 5 किलोमीटर, 5 किलोमीटर. पुन्हा तो पूर्वेकडे वळतो किती किलोमीटर 2 किलोमीटर, 2 किलोमीटर वळतो. त्यानंतर तो उत्तरेकडे वळतो, परत उत्तरेकडे म्हणजे वरती किती किलोमीटर आहे तर 9 किलोमीटर जातो तो, 9 किलोमीटर चालतो. आता तो त्याच्या सुरुवातीच्या ठिकाणापासून किती अंतरावर आहे, त्याचं हे सुरुवातीचं स्थान आहे आणि त्याचं हे शेवटचं स्थान आहे. तर आपलं आता अंतर हे मोजायचं आहे. तर इथं एक लक्षात घ्या, इथं पायथागोरसचा सिद्धांत लागू होतो. तर बघा आता हे आपण अंतर घेऊ, हे किती आहे 2 किलोमीटर, 2 किलोमीटर. म्हणजे याचं टोटल अंतर किती झालं इथलं 1 किलोमीटर प्लस 2 म्हणजे 3 किलोमीटर अंतर. आणि हे टोटल किती आहे 9 किलोमीटर, पण इथंपर्यंत किती अंतर आहे तर हे 5 किलोमीटर. 5 9मधून 5 गेले 4, म्हणजे इथलं किती अंतर असेल तर हे 4 किलोमीटर. म्हणजे बघा कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग, हे पायथागोरसचा सिद्धांत आहे. तर हे आपल्याला कर्ण म्हणजेच याचं शेवटचा स्टॉप आणि सुरुवातीचा स्टॉप याचं अंतर निघेल आपल्याला. तर कर्णाचा किंमत काढायची आहे. तर पाया किती आहे? 3 किलोमीटर, 3चा वर्ग अधिक उंची किती आहे तर 4 किलोमीटर, 4चा वर्ग 16, 3चा वर्ग 9, 16 9 25, 25चे वर्गमूळ काय आहे तर 5, म्हणजे कर्ण काय आहे 5 किलो 5, म्हणजे याचं किती अंतर आहे तर 5 किलोमीटर. उत्तर काय आपलं आहे हे उत्तर. तर चला पुढचा प्रश्न घेऊ. तर क्रम लावायचा आहे. उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, जिल्हा न्यायाधीश, कनिष्ठ स्तर न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आणि वरिष्ठ स्तर न्यायाधीश. तर बघा आता हे कनिष्ठ स्तर हे न्यायाधीश सर्वात प्रथम येते 3 नंबरचा. नंतर कनिष्ठच्या नंतर वरिष्ठ किती नंबर आहे 5. वरिष्ठच्या नंतर जिल्हा न्यायाधीश येते 2 नंबर, आणि जिल्हा न्यायाधीशच्या नंतर उच्च न्यायालयाचे न्यायाधीश, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश 1 नंबर. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे सर्वात देशातील सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश हे सर्वोच्च स्थानी असतात, म्हणजे उच्च न्यायालय हे 4 नंबर. तर बघा हे 3 5 2 1 4 असा क्रम येतो, हे आपलं उत्तर आहे. तर पुढचा प्रश्न घेऊ. बघा जिल्हा, गाव, राज्य, तालुका. हे गाव, गाव बनून काय होते तालुका बनते, तालुका घेऊन नंतर जिल्हा, जिल्ह्यांचा समूह हा राज्य. म्हणजे बघा 2 नंबर तालुका, 4 नंबर जिल्हा, 1 नंबर आणि राज्य हे 3, म्हणजे क्रम आपला हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न घेऊ. प्रश्न कुत्रा, रेबीज आणि उंदीर. कुत्रा चावला तर रेबीज हा रोग होतो आणि उंदीर चावला तर प्लेग. म्हणजे इथं रोग सांगितला आहे तर उंदरापासून कोणता रोग होतो तर प्लेग हा रोग होतो. आपलं उत्तर आहे 1 नंबरचं. पुढचा प्रश्न आहे, मोहिनी 10 दिवसांपूर्वी चित्रपटांना गेली होती. तर बघा ही आज तिनं आज सांगत आहे 10 दिवसापूर्वी म्हणजे 11व्या दिवशी कोणता वार होता? सोमवार होता. तर 10 दिवसापूर्वी ती फक्त सोमवारी चित्रपटांना जाते.
10 दिवसापूर्वी चित्रपटांना गेली होती. 10 दिवसापूर्वी, पण ती कोणत्या वारी जाते? फक्त सोमवारी. म्हणजे 10 दिवसापूर्वी कोणता वार होता तर सोमवार होता. तर आज आठवड्याचा कोणता दिवस आहे म्हणजे आज सांगितले आहे. तर 10 दिवस म्हणजे इथं 1 2 3 4 5 6 7 8 9 हे 10. इथं कोणता? सोमवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, परत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार. म्हणजे आज कोणता वार आहे तर गुरुवार हे आपलं उत्तर आहे. अशा प्रकारे आपण लिपिक या पदासाठी विचारण्यात आलेले प्रश्नांचे आपण विश्लेषण पाहत आहोत. तर हे विश्लेषण आहे बुद्धिमत्तेचे विश्लेषण आहे. तर पुढील व्हिडिओमध्ये आपण अंक गणिताचे विश्लेषण पाहणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.